नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, ताई दादांनो, कशा आहात तुम्ही? आता काय सांगायचं, मी तर लय वाईट विचारात आहे. दुःख झालंय मला आता, कारण तर मला एक Savali Madhu musical या चॅनलवरती एक कमेंट आली. त्या कमेंटमध्ये एवढं वाईट वाटायसारखं कमेंट केली ना, मला वाईट वाटलं. रडू तर रडू आलंच आलं, शिवाय वाईट तर लय वाटलं. कारण त्याच्यात कमेंट अशी होती की काय हिरोईन घेतली, हिरोईनला तर काय नाकडोळे तर नीट आहेत का, काय तिचं शरीर, काय तिचं हे. पण ॲक्च्युलीमध्ये आपण व्हिडिओ तसा बनवला होता की त्या जे गाण्या गाण्याचा भावार्थ आहे, ते गाण्याचा भावार्थ असा होता की मुलगी असताना कुरूप आहे आणि तिचा फक्त वापर करून घेतला प्रेमात, आणि वापर करून घेतल्याच्या नंतर तिला सोडून दिलंय. मग तिच्या ती दुःख व्यक्त करते ना त्या गाण्यातून, अशा पद्धतीचं ती गाणं आहे. आणि साहजिकच आहे की तिला नटाय येत नाही, तिला म्हणजे मॅचिंग काय असतं, की डिझाईन काय असतं, श कपडे कशा प्रकारची घातली तर कशा प्रकारची ज्वेलरी पाहिजे, हे जे काय माहीत नव्हतं. म्हणजे म्हणजे मला काय म्हणते, फॅशन नावाची चीज. आणि आता समजा पंजाबी ड्रेस घातला तर त्यावरती काय काय कानातले, क कसले कानातले, काय घालावे हे असतं ना. तर हे अशा प्रकारचं काय ते त्या व्यक्तीला कळत नाही, म्हणून तर तिचा तर माणसाने त्या वापर करून घेतला आणि सोडून दिलं, कळत नाही म्हणून. आणि तुम्हाला पण माहीत आहे की न कळत्या माणसाचं माणूस वापरच करून घेतो. तशाच प्रकारे त्या व्हिडिओमध्ये, त्या गाण्यामध्ये सोडून साथ काय भेटलं तुला या गाण्यामध्ये तो मेकअप आणि त्या ती जे गाणं प्ले केलं मी, तर त्या कॅरेक्टरचं जे वागणं होतं ती वागणं मी प्ले केलं. ती काय माझं रिअल लाईफ प्ले केलं नाही मी. रिअल लाईफ प्ले करत राहिल्यावर माणसं हाणतील की कुत्र्यावानी. कसं आहे ती त्यांना समजलं पाहिजे. मग मला वाईट वाटलं, वाटू द्या वाईट वाय वाटायचं तर काय नाही विषय, पण जगासमोर आपण कधी यायचं? तुम्हाला इथं साईडला मी दाखवते ते गाण्याचं, इथं इथं साईडला गाणं मी नाहीतर नको, तुम्हाला मी चॅनल म्हणजे डिस्क्रिप्शनमध्येच चॅनलचं लिंक देईन, तर तेवढी तुम्ही लिंक बघा आणि बघा तिथं तुम्ही. आणि कमेंट करणाऱ्यांना जरा थोडीशी कमेंट करण्याचं भान पाहिजे की आपण कुठल्या हक्कानं एखाद्या व्यक्तीला कमेंटमध्ये आपण काही बोलू शकतो, काय हक्क असतो. तुमच्या भावना तुम्ही इतरांना सांगा ना, तुम्ही त्या व्यक्तीला का सांगून हर्ट करता? जी व्यक्ती प्रयत्न करत राहते सतत, तिचा प्रयत्न करायचा एक हेतू असतो की आपण कुठेतरी यश मिळवावं. सगळ्यांच्या संग घोडदौड चालू असताना आपण पण थोडंसं पळावं आणि त्यातूनच मार्ग मिळावा अशी त्या व्यक्तीची इच्छा असते, म्हणून तर ती व्यक्ती प्रयत्न करत असते. तर तुम्ही प्रयत्नाला यश देण्याऐवजी तुम्ही डिमोटिवेट करून तुम्ही कमेंटमध्ये त्या व्यक्तीबद्दल सरळ सरळ काय म्हणून पण असंही करत असाल तर हे चुकीचं आहे ना. चुकीचं करू नका प्लीज. आणि आम्हाला पण राग येतो, आम्हाला पण शिव्या पण येतात, येत नाही असं नसतं. प्रत्येकाला शिव्या येतात, कितीही श्रीमंत असो कितीही गरीब असो, प्रत्येकाला शिव्या येतात. त्यामुळं असं नाही की कमेंट करणाऱ्यालाच खूप काय वाईट बोलता येतं, आम्हाला पण बोलता येतं, पण आम्ही विनाकारण भांडत नाही. आम्ही प्रेझेंट करतो का, स्वतःला प्रेझेंट करतो का, तर एक कले कलेचं एक वेड आहे आणि कला पुरी परिपूर्ण आम्हाला जमत नाही, तरी पण आम्हाला प्रयत्न करावासा वाटतो म्हणून आम्ही प्रयत्न करतो. असं नाही की आम्ही कलेची देवता आहे आणि आम्हाला लय कला मोठी येते म्हणून आम्हाला करायला करायलाच पाहिजे, जगानं शिकलंच पाहिजे, ह्यासाठी नाही करत. आवड तर आहेच आहे, शिवाय थोडीशी जेमतेम कला येते ती क कला प्रेझेंट करतो आम्ही, हाच विषय आहे, दुसरं काहीच नाही. तरी त्यातनं पण मला कमेंट वाईट आली. कुठल्या गाण्याला आली ती पण तुम्हाला सांगते. सोडून साथ काय भेटलं तुला या गाण्याला कमेंट आली. मग आता ह्या कमेंटसाठी मी त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवून शिव्या देऊन जमतं का? शिव्या देऊन जमत नाही. <clears throat> पण जी व्यक्ती कमेंट करणारे आहे आणि तिच्या अवतीभोवतीची जी व्यक्ती आहेत त्यांना कळलं पाहिजे की आपण एखाद्या कलाकाराला नावं ठेवून जमत नाही. आपण एक टाइमपास म्हणून तर त्यांचा व्हिडिओ पाहतो, तर त्याच्यातनं आपण थोडंसं त्यांना मोटिवेशन द्यायला पाहिजे की नाही ताई, तुम्ही अशा प्रकारची ज्वेलरी घालाय नव्हती पाहिजे, तशा प्रकारची साडी घालाय नव्हती पाहिजे, असं तुम्ही त्यातनं कमेंटमधून सांगाय पाहिजे. आणि एक व्यक्ती तर चक्क माझ्यासमोरच बसलेले आणि ते गाणं चालू होतं माझं, सोडून साथ काय भेटलं तुला, मग ती बघत होते आणि ते खदखदच हसायला लागले. मी म्हणलं हसायसारखं तर ती गाणं तर रडकं गाणं आहे आणि हसते ती का? तर त्यांनी माझ्या जी काय कॅरेक्टर प्ले केले त्या सगळ्या कॅरेक्टरला सिच्युएशनला हसली.
हसल्यावरती मला वाईटच वाटलं ना की आपण थोडासा प्रयत्न करतोय, आत्ताशी तर सुरुवात आहे, ह्यातनं आपण मोठं काहीतरी प्रयत्न करणार आहे, ह्यात लगेच थोडे हार मानायचे. तुम्ही कमेंटद्वारे सांगा की कमेंट अशा करू नका, तशा करू नका, त्यातून आम्ही काहीतरी शिकू. कमेंटमधून तुम्ही आम्हाला काय सांगायचं की बाबांनो हे तर तुमचं चुकलं, ती दुरुस्त करा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये छान करा, हे तुम्ही मोटिवेट करायचं, असं नाही की दुसऱ्यांना त्रास द्यायचा. चला आता बघूया ह्या व्हिडिओद्वारे, आता हा जो व्हिडिओ कोणी बघेल त्या व्हिडिओतून कोण कोण मला कमेंट करून मला सहानुभूती देईल, मला दिलासा देईल, मला आधार देईल, मी ह्याची वाट बघणार आहे. मी प्रत्येक व्यक्तीची एक परीक्षा घेतल्यासारखी घेणार आहे की मला कमेंटद्वारे कोण कोण एक म्हणजे आधार देते, म्हणजे टेक्स्टद्वारे कमेंटद्वारे कोण कोण मला आधार देते आणि खरंच कोणाकोणाला मला म्हणजे मी कोणाकोणाला चांगली वाटते आणि माझे व्हिडिओ बघायला त्यांना आवडतात, त्यांनी मला कमेंट नक्कीच करतील ह्याची मला आशा आहे आणि गॅरंटी आहे की नक्कीच मला या विषयावरती कमेंट येतील आणि ते मला सहानुभूती देतील. तर तिथून पुढे त्यांच्या सहानुभूतीच्या जोरावर मी पुढचे व्हिडिओ, पुढचे जे काय असतील, पुढचे जे व्हिडिओ आहेत ते म्हणजे गाणी आहेत ते नक्कीच मी चांगल्या प्रकारे प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करीन. आणि चला मग Savali Madhu musical YouTube चॅनलवरती एक ऑडिओ व्हिडिओचं प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही तिथं जाऊन त्या व्हिडिओला सॉरी त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप छान सपोर्ट करा. मनापासून कळकळीची विनंती आहे, कारण मला खूप मोठं तर व्हायचं नाही, फक्त माझ्या गरीब आईच्या, कष्टकरी आईच्या कष्टाचं एक मोल द्यायचं आहे की माझी मी आईसाठी काहीतरी करून दाखवायचं आहे, मला ह्या कलेतून करून दाखवायचं आहे. माझं कला हेच महत्त्वाचं मानधन आहे, तर तेच मला आता तुम्ही सपोर्ट करून खरंच मला पुढं जाण्याचा एक संधी द्यावी. तर चला, बाय बाय.